नमस्कार आज टोरेंट ऑफिस कलवा इथे आज आम्ही इथले जे महाव्यवस्थापक आहेत यांची आज आम्ही भेट घेतली जनरल मॅनेजरची ॲक्च्युली खूप दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये तक्रारी येत होत्या की मीटरसाठी अप्लाय करूनसुद्धा लोकांचे मीटर गेले दीड दीड वर्ष लागत नाही आहेत बहुतेक ठिकाणी अशी पण परिस्थिती होती की मीटरसाठी अप्लाय केलेला आहे पण मीटर मिळालं न मिळाल्यामुळे ला लोकं लाईट वापरत होती आणि त्यांच्यावरती नंतर विजलेच्या केसेस या दाखल झालेल्या आहेत या सर्व ज्या केसेस आहेत यांच्या तक्रारी आमच्या आमदार कार्यालयामध्ये येत होत्या त्याच्यामुळे आज आम्ही इथे महाव्यवस्थापकांना येऊन भेटलो आज त्यांच्याशी आम्ही चर्चा केल्याच्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातल्या आणि त्यांना आम्ही या गोष्टींची जाणीव करून दिली की लोकं मीटर घ्यायला तयार आहेत पण कुठेतरी महावितरण जी तुमची फ्रँचायझी आहे टोरेंट पॉवर ही तुमच्याकडून उशीर होतो आहे लोकांना हे मीटर देण्यासाठी आणि त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीने लोकांवरती गुन्हे दाखल होत आहेत साधारणतः दोन दोन तीन तीन लाखांचे गुन्हे त्यांच्यावरती आज वीज चोरीचे दाखल होत आहेत या सगळ्या गोष्टी आज आम्ही त्यांच्या कानावर घातल्या त्याच्यावरती त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलं की आम्ही या विषयावरती चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल ते आम्ही काम करू सोबतच आज आम्ही त्यांना हीही गोष्ट सांगितली की आज दिव्यात साधारणतः चार साडेचार लोक लोकस्ती आहे यांना जर समजा कुठल्याही कामासाठी आता हे जे विषय असतात जे फॉलोअप घ्यायचे असतात किंवा त्यांचे मीटरचे फॉलोअप घ्यायचे असतात त्याच्यासाठी त्यांना जावं लागतं भारतगीर ऑफिसला दावत ऑफिसमध्ये जे दिव्यावरून तिथे जाण्यासाठी खूप जिकरीचं आहे सा म्हणजे साधारणतः आज जर एखाद्या विषयासाठी त्यांना तिथे जायचं असेल तर पूर्ण दिवस त्यांना सुट्टी मारूनच जावं लागतं का आज आम्ही त्यांच्याकडे इथे मागणी केली की आपलं जे दिवा स्टेशनला चंद्रांगनमध्ये खाली टोरेंटचं ऑफिस आहे याच ऑफिसमध्ये तीन दिवस आठवड्यातून हे जे अधिकारी आहेत संबंधित अधिकारी त्यांना तिथे बसवण्यात यावं जेणेकरून जे दिव्यातल्या लोकांचे हे प्रॉब्लेम आहेत हे ते तिथल्या तिथे येऊन सॉल्व्ह होतील आणि त्यांच्या जो सुट्टी काढायला लागते किंवा त्यांचा हा जो वेळ फुकट जातो धावात ऑफिसपर्यंत जाण्याचा तो, जा। तो वेळ त्यांना द्यावा लागणार नाही तर आज जे अधिकारी होते शशिकांत कोटेकर साहेब होते आणि इतर प्रशांत साहेब होते या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला पॉझिटिवली आश्वासन दिलेलं आहे की आम्ही पुढच्या आठवड्यापासूनच या गोष्टींसाठी इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि पुढच्या आठवड्यामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा स्ट्रीमलाईन होतील या संदर्भात आम्ही प्रयत्न करून त्या सुरू करू आज आम्ही या पत्रव्यवहार केल्याच्यानंतर आता आम्ही या अशा अपेक्षा व्यक्त केली त्यांच्याकडून की के लवकरच सुरू होईल आता बघूया जर हे एका आठवड्यात झालं नाही तर मग पुन्हा एकदा आम्ही आमच्या पद्धतीने त्यांची भेट घेऊन या विषयावरती चर्चा